तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कमळ कसं काढायचं ते शिकवणार आहे. तर व्हिडिओ आपण सुरू करू. त्यासाठी मी तर आपण इथे एक ठिपका ठेवून घेऊ आणि आपल्याला किती मोठं काढायचं आहे त्यानुसार आपण याचं अंतर बघून आपण ठिपका ठेवू. आता आपण याला असं करून घेऊ. आता आपण हे जे आहे आपण इथून असं पूर्ण अशी रेष ओढून घ्यायची आणि त्याला अशी आतमध्ये ओढायची, आतमधून बाहेर काढायची आणि अशी बाहेर निघाली की याला आणून अशी निमुळती याला जोडून द्यायची. तसेच आपण इथे पण दुसरी पण पाकळी तशीच काढून घेऊ. अशी पूर्ण नेऊन तिला आतमध्ये आणून आणि बाहेर आणून थोडीशी परत अशी निमुळती करून खाली आणायची आहे. तसेच आपण इकडे पण काढून घेणार आहोत. तर इकडून आपण खालून जर सोपं जाईल तर खालून काढू शकतो, वरूनही सोपं जाऊ शकते. तर आपल्यावर आहे, आपल्याला कसं सोपं जाईल त्यानुसार आपण काढू शकतो. तर मी इकडे पण तसंच करायचं आहे. पुन्हा असं आतमध्ये आणून थोडंसं बाहेर काढून आणि परत इथे निमुळतं असं जोडून द्यायचं आहे. तसंच आपण इथे पण दुसरी पाकळी पण तशीच काढून घेऊ. अशी निमुळते आणून आणि याला जोडून घ्यायचे. तरी तसेच आपण ही पण पाकळी तशीच काढून घेणार आहोत. अशी आणून परत आतमध्ये आणून बाहेर आणून आणि अशी निमुळती अशी जोडून द्यायची आहे. इकडे पण तसंच करायचं आहे. आतमध्ये करून थोडीशी निमुळती आणून अशी जोडून द्यायची आहे. आपण इकडे खाली एक ठिपका ठेवू आणि याला असं करून घेऊ आणि इकडे आपण पानं काढून घेऊ. आपण यात रंग भरून घेऊ.
इथे हिरवा रंग भरून घ्यायचा आहे. थोडासा लाईट रेड कलर द्यायचा आहे. आणि हा अगदी हा असं थोडासा मध्ये भुरभुरायचा आहे, थोडासा अगदी इकडे पण इकडे पण, म्हणजे आपलं कमळ छान उठून दिसेल. इथे आपण डार्क हिरवा शेडिंगसाठी देऊ.